श्रीमंत संजीवराजे यांनी क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून केले अभिवादन. सत्यशोधक समाजाचे उद्गाते, स्त्री शिक्षणाचे जनक, शेतकऱ्यांचे कैवारी व थोर समाजसेवक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या 197व्या जयंतीनिमित्त सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण शहरातील महात्मा फुले चौकामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. या प्रसंगी श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष मिलिंद अप्पा नेवसे, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक महादेव माने, आस्था टाइम्सचे संपादक दादासाहेब चोरमले, फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती विवेक शिंदे, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, कोळकीचे माजी सरपंच दत्तोपंत शिंदे, कोळकीचे माजी सरपंच विकास नाळे, श्री संत सावतामाळी देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बापूसाहेब शिंदे, युवा नेते रणजित भुजबळ, गोविंद भुजबळ, बापू भुजबळ, जाधववाडीचे माजी सरपंच मुनीष जाधव इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे यांनी फलटण शहरातील व तालुक्यातील सर्व माळी समाज बांधवांना क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त महात्मा फुले चौकामध्ये सर्व परिसराचे सुशोभीकरण करण्यात आले होते. तसेच या ठिकाणी फलटण शहरातील व तालुक्यातील अनेक मान्यवरांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. विशेष करून संयोजन समितीने महात्मा फुले चौकामध्ये एक सेल्फी पॉईंट उभा केला होता. या सेल्फी पॉईंटवरती प्रत्येक जण हा सेल्फी काढण्यात मग्न होता. हा सेल्फी काढण्याचा मोह या ठिकाणी अनेकांना होत होता. त्यामुळे अनेक मान्यवरांनी या सेल्फी पॉईंटवर जाऊन आपला सेल्फी काढल्याचे दिसून येत होते.
महात्मा ज्योतिबा फुले खऱ्या अर्थाने आद्य समाजसुधारक यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आपणा सर्वांनाच मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.